महाविकास आघाडीमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई चेंबूर पांजरपोळ परिसरामध्ये प्रचारासाठी आले असता काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला आणि त्यामुळे या ठिकाणी काहीशी बाचाबाची झाली. काँग्रेस कार्यकर्त्यांचा संताप पाहता अनिल देसाई यांनी तिथून तात्काळ काढता पाय घेतलाय. महाविकास आघाडीमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय.